हार्ट अटॅकचे प्रमाण सध्या वाढलेले आहे, त्याचे अनेक कारणं असू शकतात. म्हणून आम्ही हार्ट ब्लॉकेजवरती असं हे घरगुती छान असं औषध तयार केलेलं आहे, जे की पूर्ण आयुर्वेदिक आहे. यूट्यूबवरती बघूनच आम्ही हे औषध तयार केले. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही अशा पद्धतीचं हेच औषध तयार केलं होतं. रिझल्ट खूप छान आहेत, आमच्याच घरातले मेंबर घेत होते. या वर्षी सुद्धा आम्ही हे औषध तयार केलेलं आहे. म्हटलं चला व्हिडिओ तुमच्याशी शेअर करूया. त्यासाठी आम्ही या ठिकाणी दहा ते बारा लिंबू घेतलेले आहेत, जेणेकरून त्यांचा एक वाटी रस निघेल. त्यानंतर अर्धा किलो आलं घ्यायचं आहे. आलं स्वच्छ धुवून मिक्सरला लावून त्याचा रस वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे. पाव किलो आलं बास होते, कारण आल्याला रस खूप असतो त्यामुळं. त्यानंतर अर्धा किलो लसूण घेतलेला आहे. लसणाचा रस कमी निघतो त्यामुळं अर्धा किलो घ्यावा लागतो. आणि जसा आल्याचा रस काढला तसाच लसणाचा सुद्धा रस काढून वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण एक वाटी लिंबाचा रस घेतलाय, एक वाटी आल्याचा रस आणि एक वाटी लसणाचा रस घेतलेला आहे. त्यानंतर आता हे सगळे रस मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण इथं जे रस काढून घेतलेले आहेत ते रस मिक्स करणार आहोत. पहिल्यांदा एक वाटी लसणाचा रस घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे एक वाटी होईल एवढा आल्याचा रस, एक वाटी होईल एवढा लिंबाचा रस आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक वाटी होईल एवढं ॲपल सायडर व्हिनेगर. आपण हे जे सगळे रस मिक्स करून घेतलेले आहेत हे मिश्रण गॅसवरती ठेवून उकळायचं आहे. बारीक गॅसवर चांगलं उकळून घ्यायचं आणि चार वाटीचं तीन वाटी होईपर्यंत चांगलं आटवून घ्यायचं आहे. आपण उकळायला ठेवलेल्या चार वाटी रसाच्या तीन वाट्या झाल्या हे पहिला मोजून घ्यायचं आहे. तीन वाट्या झाल्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये तीन वाटी होईल एवढा शुद्ध मध घालायचा आहे. मध घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं हे औषध तयार झालेलं आहे. आता एका हवाबंद काचेच्या बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. रोज सकाळी दोन चमचे असं प्रमाण घ्यायचं आहे उपाशी पोटी. त्याच्यानंतर अर्ध्या तासानंतर तुम्ही काहीही खाऊ शकता. अशा पद्धतीने एकदम छान असा रिझल्ट असलेलं हे औषध आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही आमच्या घरच्या मेंबर्सना केलं होतं आणि यावर्षी सुद्धा केलेलं आहे. घरच्या घरी करतोय आणि सर्व आयुर्वेदिक आहे, त्यामुळं साईड इफेक्टची अजिबात भीती नाही. तुम्हाला जर गरज असेल तर नक्की करून बघा. आपण तयार केलेल्या या औषधाचे अनेक फायदे आहेत. ब्लॉकेज कमी करण्यासाठी तर आपण घेतोच, पण त्याशिवाय पोट साफ होण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी सुद्धा हे अत्यंत फायदेशीर आहे. तुम्हाला जर हवा असेल तर नक्की ट्राय करून बघा. जास्त साहित्य काही लागत नाही. त्याचबरोबर डॉक्टरांचा सल्ला सुद्धा घ्या.
खूप छान रिझल्ट आहे याचा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या Kolhapuri Style या चॅनलला असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला बाय.